मित्रांनो, जे टॉपिक तुम्हाला थंबनेलमध्ये दिलेले आहेत त्याच्यावरती आणखीन एक व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर आपण दुसरे टॉपिक आणि त्याच्यावरती शंभर प्रश्न घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, साईटला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. बघा, एकसष्टवा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार समाविष्ट करण्यात आली? तर याचं उत्तर आहे सरदार सुवर्णसिंग समिती. सरदार सुवर्णसिंग समिती. सरदार सुवर्णसिंग समितीच्या शिफारसीनुसार बेचाळीसव्या घटनादुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे शहात्तरमध्ये. याच्याद्वारे संविधानाच्या भाग चार ए मध्ये कलम एक्कावन्न ए समाविष्ट करून मूलभूत कर्तव्ये एकूण किती दहा समाविष्ट करण्यात आली. ही संकल्पना तत्कालीन Soviet Union U S S R कडून प्रेरित आहेत. यू एस एस आर कडून प्रेरित आहेत हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील लोकशाही या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या लोकशाहीचा समावेश करतो? तर याचं उत्तर आहे एक, दोन आणि तीन, तिन्ही. राजकीय लोकशाही, सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही. स्पष्टीकरण बघा, लोकशाही ही केवळ राजकीय लोकशाही नाही, उदाहरणार्थ प्रौढ मताधिकार किंवा निवडणुका, तर ती सामाजिक आणि आर्थिक लोकशाही देखील आहे. सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीची तत्वे डी पी एस पी मध्ये अंतर्भूत आहेत आणि सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्तावनेत नमूद केलेला आहे. या व्यापक लोकशाहीला बळकट करतो, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते विधान संविधानाच्या प्रस्तावनेच्या संदर्भात योग्य आहे? तर याचं उत्तर आहे प्रस्तावनेत दुरुस्ती करता येते, परंतु मूलभूत संरचनेत बदल करता येत नाही. स्पष्टीकरण बघा, केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर हे निश्चित झाले की प्रस्तावना संविधानाचा भाग आहे आणि कलम तीनशे अडुसष्ट नुसार त्यात दुरुस्ती करता येते. मात्र ही दुरुस्ती संविधानाच्या मूलभूत संरचनेला धक्का पोहोचवणारी नसावी. आजवर प्रस्तावनेत फक्त एकदाच बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने एकोणीसशे शहात्तरमध्ये जी झाली त्याच्यानुसार दुरुस्ती करण्यात आली, त्याच्यानंतर दुरुस्ती करण्यात आलेली नाही. पुढचा प्रश्न आहे बघा, संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाला कधी स्वीकारले? तर उत्तर आहे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. संविधान सभेने स्वातंत्र्यापूर्वीच म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीच बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते विधान मॉर्ले मिंटो सुधारणा एकोणीसशे नऊ संदर्भात योग्य आहे? तर याचं उत्तर आहे याने मुस्लिम समुदायासाठी स्वतंत्र मतदारसंघ सुरू केले. मॉर्ले मिंटो सुधारणा एकोणीसशे नऊ मध्ये खालीलपैकी तरतुदी होत्या. केंद्रीय आणि प्रांतीय विधान परिषदेचा आकार वाढवला.
मुस्लिम समुदायासाठी स्वातंत्र्य मतदारसंघ सुरू करून सांप्रदायिक प्रतिनिधित्व कायदेशीर केले. या सुधारणांमुळे लॉर्ड मिंटो यांना सांप्रदायिक मतदारांचे जनक म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील राज्यांचे संघ ही संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून प्रेरित आहे? तर याचं उत्तर आहे कॅनडा. भारतीय संघराज्य व्यवस्था ही कॅनडाच्या मॉडेलवर आधारित आहे, ज्यामध्ये केंद्राला अधिक शक्ती आणि शेषाधिकार दिलेले आहेत. यामुळे भारतीय संघराज्य मजबूत केंद्रासह संघराज्य म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संविधानाच्या एकात्मिक व्यवस्था या वैशिष्ट्याचे अचूक वर्णन करते? तर याचं उत्तर आहे, सर्वोच्च न्यायालय हे देशातील सर्वात मोठे न्यायालय आहे आणि त्याच्या खाली उच्च आणि दुय्यम न्यायालये आहेत. स्पष्टीकरण बघा, एकात्मिक न्याय व्यवस्था म्हणजे न्यायपालिकेची रचना पिरॅमिड सारखी आहे. सर्वोच्च न्यायालय सर्वात वर आहे, त्याच्या खाली उच्च न्यायालय आणि सर्वात खाली दुय्यम न्यायालये आहेत. ही संपूर्ण व्यवस्था केंद्र आणि राज्यासाठी समान कायदे आणि प्रक्रियेचे पालन करते, जी एकात्म व्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न बघा, चार्टर कायदा अठराशे तेहतीस नुसार खालीलपैकी कोणते बदल झाले? तर हे तिन्ही बदल झाले. बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल बनला. गव्हर्नर जनरलच्या परिषदेत कायदेशीर सदस्य म्हणून टी बी मॅकॉले यांचा समावेश केला गेला. ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी संस्था म्हणून समाप्ती झाली. स्पष्टीकरण बघा, चार्टर कायदा अठराशे तेहतीस हा कंपनीच्या राजवटीतील अंतिम महत्त्वपूर्ण कायदा होता. यात बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल बनला. पहिले लॉर्ड विल्यम बेंटिंक होते, हे लक्षात ठेवा, म्हणून एक विधान एक बरोबर आहे. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी परिषदेत कायदेशीर सदस्याचा टी बी मॅकॉले यांचा समावेश झाला. कंपनीची व्यापारावरील मक्तेदारी संपली आणि ती केवळ एक प्रशासकीय संस्था बनली. विधान तीन पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कायद्याने केंद्रस्थानी द्विशासन सुरू केले आणि प्रांतामधील द्विशासन संपुष्टात आणले? तर याचं उत्तर आहे भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस नुसार प्रांतांना स्वायत्तता देण्यात आली. त्यामुळे प्रांतामधील द्विशासन एकोणीसशे एकोणीस पासून सुरू होते ते संपुष्टात आले. याच कायद्याने केंद्रात द्विशासन सुरू केले, ज्यात केंद्र सरकारच्या विषयांचे हस्तांतरित आणि आरक्षित असे विभाजन केले होते. जरी ही तरतूद कधीच लागू झाली नाही तरी सुद्धा हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेतील कोणत्या प्रमुख व्यक्तीने संविधानाला पवित्र दस्तऐवज असे म्हटले आहे? तर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या महत्त्व आणि पवित्र्यावर जोर देण्यासाठी त्याला पवित्र दस्तऐवज असे संबोधले आहे.
पुढचा प्रश्न आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू करण्यासाठी खालीलपैकी कोणते ऐतिहासिक कारण कारणीभूत होते? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे तीस मध्ये पूर्ण स्वराज्य दिनाची घोषणा. लाहोर अधिवेशनात एकोणीसशे एकोणतीस काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. या ऐतिहासिक दिवसाचे महत्त्व जपण्यासाठी संविधानाचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला असला तरी ते पूर्णपणे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू करण्यात आले, जो आता गणतंत्र दिन म्हणून साजरा होतो. पुढचा प्रश्न आहे, प्रस्तावना ही दीर्घकाळ चाललेल्या स्वप्नांचा विचार आहे असे कोणी म्हटले आहे? तर उत्तर आहे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे मसुदा समितीचे सदस्य होते. यांनी प्रस्तावना ही दीर्घकाळ चाललेल्या स्वप्नांचा विचार आहे असे म्हटले आहे. पंडित ठाकूरदास भार्गव प्रस्तावना संविधानाचा सर्वात मौल्यवान भाग, संविधानाची आत्मा, संविधानाची गुरुकिल्ली आणि संविधानाचा अलंकार आहे असं यांना म्हटलं आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या न्यायाचा उल्लेख नाही? तर उत्तर आहे धार्मिक न्याय याचा उल्लेख नाही. प्रस्तावनेत तीन प्रकारचे न्याय नमूद आहेत: सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, राजकीय न्याय. धार्मिक न्याय या शब्दाचा थेट उल्लेख नसला तरी धर्मनिरपेक्ष आणि श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य आहे याचा उल्लेख आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्तीने संविधानाच्या तीनशे अडुसष्टव्या कलमात बदल केला आणि घोषित केले की संविधानाच्या कोणत्याही भागात दुरुस्ती करण्याचा संसदेला अधिकार आहे? तर याचं उत्तर आहे चोवीसवी घटना दुरुस्ती. स्पष्टीकरण बघा, गोलकनाथ खटला एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की संसद मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकत नाही. याला प्रतिसाद म्हणून संसदेने चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर मंजूर केले. यानुसार कलम तीनशे अडुसष्ट मध्ये बदल करून संसदेला संविधानाच्या कोणत्याही भागात मूलभूत हक्कांसह दुरुस्ती करण्याचा पूर्ण अधिकार आहे असे घोषित केले. मात्र याला केशवानंद भारती खटल्यात एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मूलभूत संरचना तत्व लागू करून आव्हान देण्यात आले, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेद्वारे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला राष्ट्रीय ध्वजाच्या डिझाईनसाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष म्हणून ओळखले जाते? तर उदाहरण आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेच्या अनेक महत्त्वाच्या समित्यांचे अध्यक्ष होते. त्यापैकी एक राष्ट्रीय ध्वजावरील तदर्थ समिती.
या समितीने राष्ट्रीय ध्वजाच्या डिझाईनवर अंतिम निर्णय घेतला, जो बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारला गेला. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कायद्याचे अधिराज्य आणि एकेरी नागरिकत्व ही वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहेत? उत्तर आहे ब्रिटन. भारतीय संविधानात ब्रिटनकडून घेतलेली प्रमुख वैशिष्ट्ये: एक, संसदीय शासन प्रणाली, दुस-, दुसरं कायद्याचे अधिराज्य, तिसरं एकेरी नागरिकत्व, चौथं रिट्स आणि पाचवा कॅबिनेट प्रणाली. हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात घटनादुरुस्तीची प्रक्रिया आणि राज्यसभेतील सदस्यांची निवडणूक ही संकल्पना कोणत्या देशातून स्वीकारली आहे? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेच्या संविधानातून खालील दोन प्रमुख तरतुदी घेण्यात आल्या आहेत. एक, घटनादुरुस्तीची प्रक्रिया तीनशे अडुसष्ट आणि दुसरी राज्यसभेतील सदस्यांची निवडणूक. पुढचा प्रश्न आहे, संविधानातील कोणती तरतूद भारताला एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करते? तर याचं उत्तर आहे देशाचा प्रमुख हा निवडलेला असतो. प्रजासत्ताक म्हणजे देशाचा प्रमुख म्हणजेच राष्ट्रपती हा वारसा हक्काने नसून लोकांद्वारे अप्रत्यक्षपणे निवडलेला असतो. उदाहरणार्थ ब्रिटनमध्ये वारसा हक्काने राजेशाही आहे, त्यामुळे त्या ठिकाणी प्रजासत्ताक नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस नुसार संविधान सभेच्या कार्यपद्धतीत कोणते बदल झाले? तर बघा, एक, दोन आणि तीन तिन्ही बदल झाले. सभेला सार्वभौम संस्था बनवण्यात आले. सभा विधानमंडळ म्हणून कार्य करू लागली. संविधान सभेची एकूण सदस्य संख्या कमी होऊन दोनशे नव्याण्णव झाली. स्पष्टीकरण बघा, स्वातंत्र्य अधिनियमानंतर संविधान सभेमध्ये तीन महत्त्वाचे बदल झाले. सार्वभौमत्व, सभा पूर्णपणे सार्वभौम झाली आणि तिला कोणतेही संविधान रद्द करण्याचा किंवा बदलण्याचा अधिकार मिळाला. दुहेरी कार्य, सभेने दोन स्वातंत्र्य कार्य सुरू केले, संविधान तयार करणे आणि सामान्य कायदे तयार करणे. हे संविधान तयार करणे संविधान सभा म्हणून आणि सामान्य कायदे करणे हे विधानमंडळ म्हणून. सदस्य संख्या बघा, मुस्लिम लीगचे सदस्य बाहेर पडल्याने एकूण सदस्य संख्या तीनशे एकोणनव्वद वरून दोनशे नव्याण्णव झाली होती, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कायद्यामुळे भारताचा व्हाईसरॉय हे पद संपुष्टात आले आणि गव्हर्नर जनरल हे पद पुन्हा स्थापित झाले? तर उदाहरण आहे भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस. स्पष्टीकरण बघा, भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस नुसार भारताचा व्हाईसरॉय हे पद जे की अठराशे अठ्ठावन्नमध्ये सुरू झाले होते ते संपुष्टात आले आणि भारत आणि पाकिस्तानसाठी गव्हर्नर जनरल हे पद पुन्हा सुरू करण्यात आले.
गव्हर्नर जनरलची जी नियुक्ती होती ती ब्रिटिश राजाकडून मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार केली जात होते आणि पहिले जे गव्हर्नर जनरल होते ते लॉर्ड माउंट बॅटन होते, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, तर thanks for watching.